स्वामी म्हणतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला 21 दिवसाची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला आणि पुरुषांनी या सेवा केल्या होत्या आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. तुम्हाला देखील अनुभव पाहिजे असेल, तसेच आपल्या आयुष्यातील संकटे दूर व्हावीत असे वाटत असेल तर तुम्ही देखील या सेवा नक्कीच करा. आता काही म्हणतील की सेवा करून संकट येणार नाहीत असं तर होणार नाही ना, पण खरं सांगायचं झालं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास हा अतूट असला पाहिजे. मग कितीही मोठं संकट असू द्या, तुम्ही अगदी त्याला आनंदाने सामोरे जाल. आता या 21 दिवसांमध्ये कोणत्या सेवा करायच्या आहे, मी तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. भरपूर महिला पुरुष बाहेर कामासाठी जातात किंवा ऑफिसला जातात, मग अशा महिला पुरुषांना वेळ देखील मिळत नाही. मग अशा वेळेस 5 मिनिटाची कोणती सेवा करावी ही देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता सेवा कोणत्या कारणासाठी करू शकता? तुमची जर एखादी इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असेल, ती पूर्ण व्हावी तुम्हाला वाटत असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही या 21 दिवसाची सेवा करू शकता. किंवा जर घरामध्ये आजारपण चालू असेल, दुसरं काहीही कारण असो, कोणत्याही कारणासाठी तुम्ही या सेवा नक्कीच करू शकता. कारण की स्वामी महाराज नक्कीच आपल्याला जे पाहिजे त्यापेक्षा जास्त देणार आहेत. तर कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला या ज्या 3 सेवा करायच्या आहेत त्यापैकी कोणतीही एक सेवा करायची असली तरी पण आपल्याला त्यासाठी अगोदर संकल्प करायचा आहे. तुम्हाला 1 जुलैला स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि जाताना एक नारळ आणि खडी साखर घेऊन जायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा मी 21 दिवसांचा संकल्प करणार आहे, 21 दिवसांची ही सेवा करणार आहे, ते स्वामी महाराजांना तिथे सांगायचं आहे आणि तो नारळ आणि खडी साखर तिथे महाराजांपुढे ठेवून यायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे.
आता ज्यांना मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाणे शक्य होत नसेल तर त्यांनी घरापुढे स्वामी महाराजांपुढे हा नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. मग तुम्ही जेव्हा पण केंद्रामध्ये जाशाल तेव्हा तुम्ही हा नारळ तिथे ठेवून येऊ शकता. आपण जेव्हा स्वामी महाराजांना सांगत असतो तेव्हा अगदी मनापासून आणि तळमळीने सांगायचं आहे. आपण जर एखादी गोष्ट मनापासून स्वामी महाराजांकडे मागितली ना, स्वामी महाराज खरं तर आपली आईच आहे. आपण आईकडे एखाद्या गोष्टीसाठी खूप हट्ट करत असतो, पण ती गोष्ट जर आपल्यासाठी चांगली नसेल ना तर आई ती आपल्याला देत नाही. तसेच स्वामी माऊलींचे देखील आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास तुटू देऊ नका. एखादी गोष्ट तुम्हाला उशिरा भेटेल पण नक्कीच तुम्ही मागताय त्याच्यापेक्षा जास्त भेटेल, किंवा एखादी गोष्ट मागत असाल तर ती पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगली नसेल, त्यामुळे स्वामी माऊली तुम्हाला देत नसतील. तर आता कोणती सेवा करायची? पहिली सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तुम्ही अगदी रोज एक पारायण स्वामी चरित्र सारामृत करू शकता, म्हणजेच 21 पारायण तुमचे 21 दिवसांमध्ये होतील. आता हे तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही फक्त रोज स्वामी चरित्र सारामृतमधील 3 अध्याय वाचले तरी पण चालेल. पहिला अध्याय असतो तो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो आपल्या भविष्यकाळासाठी. जर आपल्याला या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहिजे असतील तर आपण रोज 3 अध्याय हे पठण करायचे आहे. आता ही सेवा करण्यासाठी संकल्प करायचा आहे का? मग तुम्ही संकल्प देखील करू शकता. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. संकल्प करून तुम्ही या सेवा करू शकता. पण आपण जेव्हा सेवा करत असतो, अगदी तुम्ही सकाळी जर सेवा करणार असाल तर रोज 21 दिवस आपण सकाळीच ही सेवा करायची आहे. जर संध्याकाळी करणार असाल तर रोज संध्याकाळी 21 दिवस आपण त्याच वेळेला ही सेवा करायची आहे. मग तुम्ही जी काही महाराजांकडे इच्छा मागताय ना ती नक्कीच पूर्ण होईल. आणि ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी श्रवण केलं तरी पण चालेल, मोबाईलवरती लावून देऊ शकता, मग तुम्ही श्रवण करू शकता. मग ही सेवा कोण करू शकतं? तुमच्या घरातील अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग जर मध्येच मासिक धर्म आला तर तुम्ही गुरुपौर्णिमा झाल्यानंतर पुढे जे 5 दिवस आहे ते 5 दिवस कंटिन्यू करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही 21 दिवसाची ही सेवा करायचीच आहे. आता दुसरी सेवा आहे ती म्हणजे tarakmantra. स्वामी महाराजांचा tarakmantra सर्वांनाच माहीत आहे आणि तो म्हणण्यासाठी देखील अगदी सोपा आहे, त्याला जास्त काहीही वेळ लागत नाही. फक्त आपण जर एकदा सेवा करायला लागलो ना की स्वामी माऊली ते आपल्याकडून सेवा ही पूर्ण करूनच घेतात. त्यामुळे तुम्ही अजिबातही चिंता न करता सेवेला फक्त सुरुवात करा. आता tarakmantra कसा म्हणायचा? तुम्ही सकाळी स्वामी महाराजांचा tarakmantra 11 वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी देखील म्हणू शकता. फक्त दुपारी ती 12 ते 12:30ची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला tarakmantra म्हणायचा नाही. tarakmantra म्हणण्याच्या अगोदर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा छोटासा ग्लास भरून घेतला तरी पण चालेल.
देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. फक्त एक अट आहे की जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच हवी. आता तांब्या भरून घेतल्यानंतर आपण आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांचा tarakmantra आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. आता tarakmantra म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडावं. यामुळे जर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हे करत असताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आता यामध्ये जे काही उरलेलं पाणी आहे ते आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. तुमचा मुलगा असेल, त्याची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल तर त्या मुलाला देखील तुम्ही हे पाणी द्यावे. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी व्यक्ती व्यसन करत असेल तर अशा व्यक्तींना तुम्ही आवर्जून हे तारक मंत्राचं पाणी 21 दिवस हे द्यायचंच आहे. त्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्यावरती जी काही संकटे आहे ती तर दूर होतीलच, पण आजारपण देखील संपेल. ज्या व्यक्तीला व्यसन आहे त्या व्यक्तीचे व्यसन देखील या तारक मंत्राने सुटते. आता ही झाली दुसरी सेवा. आता आपल्याला तिसरी सेवा जी करायची आहे ती अत्यंत साधी आणि सोपी आहे. ही सेवा कोणी पण करू शकतं. अगदी जे ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात असे महिला पुरुष यांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल. आता आपल्याला श्री स्वामी समर्थांचं मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला जर देवापुढे बसून 11 माळी जप करणे शक्य असेल तर रोज तुम्ही 11 माळी जप 21 दिवस करू शकता. पण जर असे शक्य नसेल तर तुम्ही उठता बसता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहायचा आहे. मग महिला अगदी स्वयंपाक करत असतील तेव्हा जरी तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केला तरी पण स्वामींचा आपल्याला आशीर्वाद हा मिळतोच. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती देखील सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. तर आता काहींना प्रश्न पडला असेल की आपण जर हा मंत्र कधी पण आणि कुठे पण म्हटलो तर आपण जो काही मंत्र म्हणत आहोत त्याचे फळ हे आपल्याला मिळेल का?
तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.